शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय आता एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की आता 1 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की आता 1 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. पण 1 जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे 1 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव आणि 1 जून नंतर जो हरभऱ्याच्या बाजारभावात बदल होणार त्याच्यामध्ये हरभऱ्याचा भाव वाढणार की मग घटणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आता सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर या व्हिडिओला इथंच एकदा लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की आता 1 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे 1 जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभऱ्याचा भाव आणि जो हरभऱ्याच्या भावात 1 जून नंतर बदल होणार त्याच्यामुळे हरभऱ्याचा भाव वाढणार की मग घटणार, या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही 5400 रुपये प्रति क्विंटलपासून 5700 ते 800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. दिवसेंदिवस बघायला गेलं तर हरभऱ्याची मागणी एकीकडे वाढायली, मात्र मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची विक्रीही घटत चालली. त्याचबरोबर 15 मे नंतर सरकार मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी ही वाढीव दराने करण्याची शक्यता असल्यामुळे सुद्धा हरभऱ्याच्या दराला इथं 100% आधार मिळताना दिसू शकतो. आणि जर या महत्त्वाच्या घडामोडींचा विचार केला तर भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जी हरभऱ्याची दर पातळी आहे ती आपल्याला सुधारताना व बदलताना दिसणार आहे. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की 1 जून नंतर आपल्याकडे सण उत्सव सुरू होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते, त्याच्यामुळे हरभऱ्याच्या डाळीची मागणीही मोठ्या प्रमाणात वाढते. अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याला त्या ठिकाणी जी आहे तर मागणीचा आधार हा खूप मोठ्या प्रमाणात मिळतो आणि म्हणून 1 जून नंतर मागणी आणि पुरवठ्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होण्याची ही शक्यता हरभऱ्याच्या भावाला 100% तेजी प्रदान करणार. याच्यामुळे 1 जून नंतर जो हरभऱ्याचा भाव प्रचंड बदलणार त्याच्यामध्ये तेजी येणार. ही तेजी हरभऱ्याच्या भावाला 100% 6000च्या वर घेऊन जाणार याबद्दल शंका अजिबात नाही. आता हा प्रश्न पडतो की 1 जून नंतर जी ही तेजी येणार तर याच्यामध्ये आपण हरभरा विक्री करायची का थांबायचं. तर बघा, आर्थिक परिस्थितीनुसार विचार केला, खत बियाणासाठी पैशाची गरज असेल तर 6,000च्या भाव पातळीवरती आपण हरभरा विकून आपला फायदा बुक करू शकतात. परंतु जर आपण 2-3 महिने थांबण्याची इच्छा बाळगत असाल व आपल्याला त्या ठिकाणी 300-400 किंवा 500चा फायदा हा बास होत असेल तर इथं आपल्याला थांबणं हे 100% परवडू शकतं. म्हणजे 6,000चा भाव 1 जून नंतर पक्का होणार, ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत 6.5पर्यंत भाव जाणार, दिवाळीपर्यंत 6,800 ते 7,000 भाव होणार. तर याच्यापैकी तुम्हाला कोणता भाव परवडतो त्यानुसार विक्रीचा विचार केला तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात हरभरा दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता सध्या शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेस मानतो आता खूप खूप आभार.